उद्याच्या 1 जानेवारी ते 4 जानेवारीपर्यंत सातारला अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या वतीनं 99वे मराठी साहित्य संमेलन संपन्न होत आहे. त्याचे स्वागताध्यक्ष महाराष्ट्राचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले आणि अध्यक्ष पानिपतकार विश्वास पाटील आहेत. खरं म्हणजे साताऱ्यात होणारं हे साहित्य संमेलन संपूर्ण साताऱ्यातल्या रसिक वाचकांना आनंद देणारा हा सोहळा आहे. परंतु या साहित्य संमेलनामध्ये साताऱ्यामधल्या लेखकांची, साहित्यिकांची मानहानी झालेली आहे, अवमान झालेला आहे, त्यांचा उल्लेख झालेला नाही, त्यांच्याकडं सन्मान करण्याच्या दृष्टीनं त्यांच्याकडं पाहिलेलं नाही, त्यांची उपेक्षा झालेली आहे असा आम्ही आरोप करत आहोत. अगदी स्पष्टपणानं सांगायचं झालं तर याच मूळच्या सातारा जिल्ह्यातल्या वाटेगावचे अण्णाभाऊ साठे जागतिक कीर्तीचे लेखक आणि कलावंत होते. आजपर्यंत त्यांनी जी साहित्य संपदा निर्माण केलेली आहे ती मराठीतल्या दिग्गज साहित्यिकांच्याकडून सुद्धा झालेली नाही आहे. असं असताना अण्णाभाऊ साठेसारख्या एका दलित परिवर्तनवादी, समतावादी आणि जागतिक पातळीवरती ज्यांनी आपल्या लेखणीचा आणि मराठी भाषेचा सन्मान केलेला आहे त्यांची उपेक्षा झालेली आहे. आजपर्यंत अण्णाभाऊंनी 11 पोवाडे लिहिलेले आहेत, 14 लोकनाट्य लिहिलेले आहेत, 14 कथासंग्रह लिहिलेले आहेत, 32 कादंबऱ्या लिहिलेल्या आहेत, एक नाटक लिहिलेलं आहे, एक प्रवास वर्णन लिहिलेलं आहे. अण्णाभाऊंच्या कादंबऱ्यामधली फकीरा ह्या कादंबरीला महाराष्ट्र सरकारनं पहिला पुरस्कार दिलेला आहे. म्हणजे महाराष्ट्राची निर्मिती झाल्यानंतरचा पहिला पुरस्कार जर कोणाला मिळाला असेल तर अण्णाभाऊ साठेंच्या फकीरा कादंबरीला मिळालेला आहे. एवढंच नाही तर अण्णाभाऊंच्या 7 कादंबऱ्यावर पिक्चर निघलेले आहेत, चित्रपट झालेले आहेत, त्यातल्या 3 चित्रपटांना पुरस्कार मिळालेले आहेत. अण्णाभाऊ हे एकमेव मराठी साहित्यिक आहेत की ज्यांचा रशियातल्या मॉस्कोमध्ये पुतळा उभा केलेला आहे. अण्णाभाऊ साठे हे पहिले लेखक आहेत की ज्या लेखकांच्या हस्ते पहिल्या दलित साहित्य संमेलनाचं उद्घाटन झालेलं आहे. फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेशी प्रामाणिक राहून डाव्या कष्टकरी जनतेशी नेहमी सदैव सोबत राहणारा हा लेखक कलावंत, त्यांची या संमेलनामध्ये सन्मान व्हायला पाहिजे होता, त्यांची दखल घ्यायला पाहिजे होती, पण संयोजकाकडून ती झालेली नाही. त्यांच्यावर परिसंवाद व्हायला पाहिजे होता, विचारमंचाला नाव द्यायला पाहिजे होतं, मुख्य प्रवेशद्वाराला नाव द्यायला पाहिजे होतं, पण यातलं काहीही झालेलं नाही. म्हणून आम्ही स्वतः संयोजकांच्या संदर्भामध्ये अजिबात समाधानी नाही आहे.
विश्वास पाटलासारखा एक लेखक या संमेलनाचा अध्यक्ष झाल्यानंतर आम्हाला समाधान वाटलं होतं, कारण काही दिवसापूर्वीच त्यांचं अण्णाभाऊंची दर्दभरी दास्तान नावाचं त्यांचं चरित्रात्मक कादंबरी त्यांनी लिहिलेली आहे. अण्णाभाऊंची उपेक्षा कशी झाली असं सांगणारा लेखक जेव्हा एखाद्या संमेलनाचा अध्यक्ष होतो तेव्हा अण्णाभाऊंचा सन्मान त्यांच्या संमेलनात होईल असं वाटत होतं, पण विश्वास पाटलांनी सुद्धा आमची घोर निराशा केलेली आहे. आज मी दुपारी त्यांच्याशी याविषयी बोललोय आणि त्यांना सांगतोय आणि सगळ्या संयोजकांना सांगणं आहे माझं, जागतिक कीर्तीच्या या कलावंत असलेल्या लेखक असलेल्या अण्णाभाऊ साठेंच्या नावानं इथे एक ठराव झाला पाहिजे. अण्णाभाऊंना भारतरत्न द्या ही दलित महासंघाची मागणी आहे. महाराष्ट्रातल्या तमाम समतावादी साहित्यिकांची, लेखकांची मागणी आहे की अण्णाभाऊंना भारतरत्न द्या. हा ठराव उद्याच्या संमेलनामध्ये जर नाही झाला तर दलित महासंघ तीव्र आंदोलन करणार आणि ह्याची दखल सगळ्या संयोजकांना बघायला मिळणार. संमेलनामध्ये आम्ही उपस्थित आहोत एवढंच मी सांगतो. आंदोलन कुठल्याही टोकाला जाऊ शकतं. संयोजकांनी दखल घ्यावी आणि अण्णाभाऊंचा सन्मान करावा एवढंच माझं म्हणणं आहे.